तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकरी नेते किसान ब्रिगेडचे अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी शेतकरी कर्जमाफीकरिता पुकारलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत 14 मे रोजी संग्रामपूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीचे अर्ज संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडे सादर केले. यावेळी दिलेल्या अर्जामध्ये किसान ब्रिगेडच्या वतीने किमान मागेल त्याला तर गरज त्यालाच कर्जमुक्ती हे अभियान राबवण्यात आले आहे. प्रकाश पोहरे यांनी संकल्प केलेल्या न्यायालयीन लढाईत आम्ही सहभागी असल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी बोलताना व्यक्त केल्या. महाराष्ट्र राज्य सरकारने कर्जमुक्तीचे आश्वासन देऊन शब्द शब्द फिरवणाऱ्या राज्य सरकारला धडा शिकवलाच पाहिजे, अशी मागणी यावेळी तहसीलदार यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली. कर्जमुक्तीचे अर्ज दाखल करतेवेळी संग्रामपूर तालुक्यातील कवठळ, भोन, पेसोडा, इटखेड सह इतर गावातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदविला होता. यावेळी शेकडो अर्जांच्या गठांना तहसील कार्यालयात दाखल करण्यात आल्या. काही निवडक शेतकऱ्यांनी तहसीलदार प्रशांत पाटील यांचे कक्षात जाऊन तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांचे कर्जमुक्तीचे अर्ज त्यांच्याकडे सादर करून सर्व अर्जांची पोचपावतीही घेतली. यावर सदर अर्ज वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लवकरच पाठवणार असल्याचे आश्वासन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना दिले. दरम्यान सर्व शेतकऱ्यांनी शिस्त व नियमांचे पालन करत अर्ज सादर केले. यावेळी भास्कर भिकाजी इंगळे कवठळ यांच्यासह सोपान भिसे, शामराव तायडे, शोभा तुळसकर, शेख इसा, शेख बिस्मिल्ला, संतोष इंगळे, शेख सुभान, शेख बुडान, शेख लुकमान, शेख सुभान यांच्यासह शेकडो शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.